जगातला एकमेव आहे.
जगातलं एकमेव, सगळ्यात मोठं सरप्राईज म्हणजे म्हणजे जगातील एकमेव पुस्तकांपासून बनवलेलं राम मंदिर आहे. माझ्या मते वर्ल्ड रेकॉर्ड असेल. आज मी तुम्हाला अशी एक अजब गजब गोष्ट दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता काय दाखवतोय मी तुम्हाला. Yes, any guess? हे आहे राम मंदिर बनवलेली आहे आणि याची विशेषता अशी आहे की हे पूर्ण जे मंदिर आहे ते पुस्तकांपासून बनवलेलं आहे.
प्रतिकृती डोंबिवलीमध्ये
तुम्ही बघू शकता टोटल. आणि यासाठी जवळपास बासष्ट हजार पाचशेपेक्षा जास्त पुस्तकं वापरली गेली. वाह, oh God, what a surprise. मध्ये जे काही बुक एक्झिबिशन भरलेलं आहे, खूपच सुंदर या ठिकाणी ऑर्गनाईज केलं आहे त्यांनी. आणि यातील एक विशेषता म्हणजे जे काही राम मंदिर बनवलेलं आहे ते जवळपास पासष्ट हजार पुस्तकांपासून त्यांनी राम मंदिराची प्रतिकृती उभी केली आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण या ठिकाणी आलेलो आहे डोंबिवलीमध्ये जो उत्सव सुरू आहे, बुक एक्झिबिशन सुरू आहे, या ठिकाणी आज भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि यातलं सगळ्यात मोठं सरप्राईज जे आहे, एक अभिनव कल्पना जी म्हणू म्हणू शकतो आपण ज्याला, की या एक्झिबिशनमध्ये नुकतंच आपल्या अयोध्येमध्ये जी राम प्राणप्रतिष्ठा, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली, राम मंदिराचं जे पंतप्रधानांच्या हस्ते जे काही विमोचन झालं, त्याच पार्श्वभूमीवर इथे एक सुंदर असं एक राम मंदिराची प्रतिकृती यांनी साकारलेली आहे. तर ही प्रतिकृती यामुळे खास आहे कारण हे जे बुक एक्झिबिशन आहे, ह्या एक्झिबिशनमुळे ही जी प्रतिकृती त्यांनी बनवलेली आहे ती संपूर्ण पुस्तकांपासून बनवलेली आहे. तर आपण ही जी संकल्पना, अभिनव संकल्पनेचे जे जनक आहेत या डोंबिवलीमध्ये, तर त्यांना आपण भेटू. नमस्कार सर. तर आम्हाला थोडीशी माहिती द्या की ही संकल्पना कशी सुचली आणि हे एवढं मोठं मंदिर उभं करणं म्हणजे not a joke, हे कसं पॉसिबल झालं?
नाही, ॲक्च्युली काय झालं की बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाला अयोध्येमध्ये. तर असं विचार केला की आपण पुस्तकांमध्ये गेल्या वर्षी बरीच प्रतिकृती वगैरे केली आहे, तर यावर्षी आपण राम मंदिर तयार करूया असं थोडंसं विचार केला. पण ते शक्य होणार का नाही हे थोडंसं हे होतं. काय माहिती आहे का की तेवढी पुस्तकं, तेवढी माणसं, तेवढा बाकीचं सर्व, म्हणजे थोडंफार पैशांची सुद्धा त्याला हे लागते, हात लागते. तर हे सर्व करत असताना के डी एम सी आपल्याबरोबर होती, नंतर डोंबिवलीकर सांस्कृतिक परिवार आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांनी आपल्याला आर्थिक मदतीचं आवाहन केलं. तर म्हटलं आपण करूया. आणि चौदा डिसेंबरला आम्ही इथे भूमिपूजन केलं आणि तेव्हापासून इथे कामाला सुरुवात केली. टोटल बासष्ट हजार पाचशे पुस्तकांचं हे एक राम मंदिर उभं केलं आहे.
क्या बात,
हां, आणि याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के जे ते इंग्लिश पुस्तक आहेत.
क्या बात, क्या बात.
इंग्लिश पुस्तकं जरा हलकी असतात आणि हे कुठेही आम्ही त्याला स्टिक केलेलं नाही, आम्ही ते रचलेले एका आणि खालचं जर
सर आपल्याला सांगता इथे हे जे मंदिर त्यांनी बनवलेलं आहे यासाठी टोटल बासष्ट हजार पाचशे पुस्तकं त्यांनी वापरलेली आहेत आणि नाईन्टी पर्सेंट माझ्या मते इंग्लिश पुस्तकं आहे. पुढे बोला सर.
येस, तर हे करत असताना आपल्याला जवळपास पंधरा म्हणजे सिद्धेश बागवे म्हणून लीडर होता, त्याच्याबरोबरचे जे पंधरा लोक होते त्यांनी सर्व म्हणजे ते सर्व आर्टिस्टच आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून हे तयार केलेलं आणि मी स्वतः इथे उभं राहायचो, सकाळ रात्री येऊन इथे उभं राहून हे सर्व करून घेतलेलं आहे. हो, तर करत असताना बरेचसे अडथळे वगैरे आले, पण आम्ही वेगवेगळ्या कलरची, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या आकाराची पुस्तकं वगैरे आम्ही ते आधीच पासूनच ते जमवली होती. सर्व जमवून मग इथे आपण ते तीस दिवसामध्ये हा राम मंदिराची ही प्रतिकृती आपण उभी केली.
क्या बात. तीस दिवस लागले आहे राम मंदिरासाठी. आणि मला अजून एक क्वेश्चन सरांना विचारायचा आहे की आपण कुठली इमारत जेव्हा उभी करतो तर त्यासाठी एक फाउंडेशन पक्क तयार केलं जातं. मला हा प्रश्न कुतूहल आहे मनात की हे पुस्तकांचं जे मंदिर उभं केलं आहे याचं फाउंडेशन काय आणि हे स्टिक कसं करून राहिलं, हे स्टेबल कसं आहे?
नाही, ॲक्च्युली पुस्तकांना मळत नाही, पुस्तकांना रचायला लागतं. तर आम्ही कुठे स्टिक केलेलं नाही आहे, आपण एकावरती एक पुस्तकं ठेवलेली आहेत.
ओके,
तर फाउंडेशन आम्ही आधी ह्याचं एम एस स्ट्रक्चर बनवून घेतलं. ॲक्च्युली जेव्हा हे चालू केलं तेव्हा एक मिनिएचर बनवलं होतं. त्या मिनिएचरवरून आम्ही ते सर्व त्याचे खांब आणि हे ते सर्व आधी तयार करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते पुस्तकं रचत गेलो. आधी कळसाचे जे आहेत ते पुस्तकं लावून घेतली, त्याला जवळपास दहा हजार पुस्तकं लागलेले आहेत ते वरच्या कळसाला. त्याच्यानंतर मग third floor, second floor, first floor आणि नंतर आम्ही शेवटाकडे येऊन हे फ्लोरिंग जे आहे ते सर्वात शेवटी लावलेलं आहे आणि ते सर्व ठेवलेली पुस्तकं.
क्या बात. ज्याप्रमाणे आपण इमारतीला जे सिमेंट वापरतो जेणेकरून आपली वीट असेल किंवा जे काही आपण ब्लॉक वापरतो ते घट्ट पकडून राहण्यासाठी, इथे कुठल्याही प्रकारचा ग्लू वगैरे वापरलेला नाही, फक्त पुस्तके एकमेकांवर रचून हे मंदिर साकारलेलं आहे. खरोखरच खूप अभिनव कल्पना आहे आणि डोंबिवलीकरांसाठी हे खूप मनमोहक दृश्य होतं. आणि एक माझ्या मते भारतामध्ये असे
जगातला एकमेव आहे.
जगातलं एकमेव सगळ्यात मोठं सरप्राईज म्हणजे म्हणजे जगातील एकमेव पुस्तकांपासून बनवलेलं राम मंदिर आहे. माझ्या मते वर्ल्ड रेकॉर्ड असेल हे. म्हणजे आपण म्हणू शकतो की जगातलं नंबर वनचं मंदिर आहे हे राम मंदिर, जे की पूर्ण पुस्तकांपासून बनलेलं आहे आणि यासाठी जवळपास साडे बासष्ट हजार पुस्तकं या ठिकाणी वापरली आहेत. खरोखरच हा डोंबिवलीच्या एक मानात एक अजून एक तुरा रोवला गेल्याचं एक चांगलं चिन्ह आहे. खूप खूप धन्यवाद सर आणि ह्या अभिनव कल्पनेबद्दल hats off sir. Thank you so much.